समाजामध्ये काही अनिष्ट प्रथा रुजू लागल्यात. लग्न समारंभ थाटामाटात करून मुलाला त्याच्या घरच्यांना भेटवस्तू देऊन खुश करून देखील पैशासाठी, संपत्तीसाठी नववधूंचा छळ केला जातो. त्यातून काही अनुचित प्रकार घडतात. नुकत्याच घडलेल्या पुणे येथील वैष्णवी हगवणे हिच्या आत्महत्येच्या या घटनेमुळे उद्विग्न झालेला मराठा समाज बांधव एकत्र येऊन मराठा लग्न आचारसंहिता 31 मे 2025 पासून लागू करण्यात आली. यावर विचारमंथन करण्यासाठी एक समाजातील निमंत्रित मान्यवरांचं संमेलन दिनांक 3 ऑगस्टला आयोजित करण्यात आलंय. हरिभक्त परायण बद्रीनाथ महाराज तनपुरे, हरिभक्त परायण जंगले शास्त्री महाराज आणि देवगड देवस्थानचे हरिभक्त परायण भास्करगिरी महाराज, आमदार शिवाजीराव कर्डिले, आमदार संग्राम जगताप, पद्मश्री पोपटराव पवार यावेळी उपस्थित राहणार आहेत, असं आवाहन सुकाणू समिती अहिल्यानगरच्या वतीनं करण्यात आलंय. कोहिनूर मंगल कार्यालयात सकाळी 10 ते 12 या वेळेत मराठा लग्न संहिता संमेलन आयोजित करण्यात आलंय. सर्वांनी उपस्थित राहावे असं आवाहन सुकाणू समिती प्रमुख संयोजक धुमाळ उद्योग समूहाचे प्रमुख NB Dhumal यांनी केलंय. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
नमस्कार. अलीकडे काळामध्ये लग्न समारंभामध्ये खूप मोठा मोठा खर्च करण्याची चढाओढ निर्माण झालेली आहे आणि त्यामधून होणारे लग्नही टिकतील याची गॅरंटी नाही. मुलींचा छळ होतोय हुंड्यापायी आणि म्हणून यावरती समाजामधल्या या चुकीच्या प्रथा बंद करण्यासाठी आम्ही 31 मे 2025ला अहिल्यानगरमध्ये सुकाणू समितीची स्थापना केली, प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यामधनं ही आचारसंहिता सुरू केली. महाराष्ट्रामध्ये भर पोहोचलेली ती आता येत्या 3 ऑगस्ट 2025 म्हणजे रविवारी सकाळी 10 वाजता, ठीक 10 वाजता कोहिनूर मंगल कार्यालय इथं म्हणजे हरिभक्त पारायण भास्करगिरी महाराज, हभप जंगले महाराज आणि हरिभक्त पारायण तनपुरे महाराज यांच्या सानिध्यात, यांच्या आशीर्वादाने सोबत पद्मश्री पोपटराव पवार, आमदार शिवाजीराव कर्डिले आणि आमदार संग्राम भैया जगताप यांच्याबरोबरच समाजातील सर्व क्षेत्रातल्या म्हणजे डॉक्टर, वकील, इंजिनियर, आर्किटेक्ट, त्याच्यानंतर मग CA असतील, त्याचबरोबर शेतकरी असतील, उद्योजक असतील, समाजसेवक असतील, त्याचबरोबर मराठा समाजाच्या वेगवेगळ्या संघटना आहेत. मराठा सेवा संघ आहे, मराठा महासंघ आहे, त्याचबरोबर संभाजी ब्रिगेड आहे, जिजाऊ ब्रिगेड आहे, छावा आहे. या सगळ्या मंडळींना आम्ही प्रत्येकी 11-11 मंडळींना बोलवलेलं आहे आणि तिथं आणखीन यामध्ये विचारमंथन करून समाजासाठी आणखीन काय करता येईल याचा विचार केला जाणार आहे. आणि म्हणून आपल्या सुजान आणि विशेष निमंत्रितांनी या कार्यक्रमाला जरूर यावं, वेळेवर यावं ही मी विनंती करतो. नमस्कार.